हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मधील सर्व इच्छा पूर्ण हो. आता इथे येऊन दोन तीन दिवस झाले, काही व्हिडिओ शूट केले आहे थोडेफार, पण तुमच्यासोबत भरपूर काही शेअर करायचं बाकी आहे. भरपूर हाल झाली, भरपूर म्हणजे भरपूर परेशानी झालेली आहे. म्हणजे तिकडं बरं होतं गुजरातमध्ये महाराष्ट्रापेक्षा, मला आता असं वाटतंय. आता बघू, अजून तर काय बाहेरचं काही बघितलं नाही जास्त, काय एक्सपिरियन्स आल्यानंतर तुमच्यासोबत <laughs> शेअरच करेन. पण रूम बघण्यासाठी आणि बाकीच्या गोष्टी करण्यासाठी भरपूर परेशानी झाली. म्हणजे दोन दिवस हे फिरत होते सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तरी रूम भेटत नव्हती पाहिजे तशा. म्हणजे इकडे एवढ्या रूम नाहीत चांगल्या, त्यामुळे असो. तर आता ना मला पापड भरायचे, मम्मीकडून पापड घेऊन आले होते, तर थोडेसे सुकत घातले होते. त्यानंतर माझे सासरे आले, त्यांना घ्यायला जायचं, त्यांना माहीत नाही, ते पहिल्यांदाच आले. म्हटलं चला आता तिकडं जाऊन त्यांना घेऊन येते. पिल्लूचे बाबा काही अजून आलेले नाही आहे. आणि आज खूप दिवसानंतर मोबाईल हातात घेतला आहे. दोन तीन दिवस तेच कामं, फक्त किचन सेट झाले, ते पण पूर्णपणे नाही झालेलं आहे, ते पण बाकी आहे. सगळं काही शेअर करणार आहे, तेवढे स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि त्यातल्या त्यात माझ्या डोळ्याला पण काय झालं काय माहीत, भरपूर लाल झालं. सकाळपासून काहीतरी टोचतंय असं वाटतंय, काय माहीत. तर आता पापड भरते आणि मग तिकडे जाणार आहे.
पण त्याआधी ना इथं आमचं चाललेलं होतं, जे सामान आहे ना तर सेट करायचं होतं सगळं सगळं. म्हणजे स्टार्टिंग इथूनच होती. म्हटलं चला पहिले किचन सेट करूया आणि मग बाकीच्या गोष्टी. आणि काल रात्री आल्यानंतर ना मग चपात्या वगैरे तर मम्मीकडून घेऊन आलेले होते मी, फक्त मग भाजी वगैरे पार्सल आणलं होतं. आणि बघा पसारा किती आहे, प्रत्येक वस्तू शोधायची म्हटलं ना तर खूप वेळ जातो. आणि जे आम्हाला गॅसचं पाहिजे होतं ना ते सापडतच नव्हतं, जे वॉल असतं त्याचे ते. आणि बघा रूम किती खराब आहे, एवढे सगळं म्हणजे एकदम धूळ वगैरे होती, तेवढं सगळं मी क्लीन केलं, कारण राहायचं म्हटल्यानंतर पूर्ण रूम क्लीनच करावं लागते. तर म्हटलं चला पहिले क्लीन करून घेऊया आणि त्यानंतर मग बाकीचं आवरता येईल, कारण क्लीन केल्यानंतरच आपण किचन सेट करू शकतो. त्याआधी मग एकदा सामान लावायचं पुन्हा काढायचं, त्यापेक्षा म्हटलं एकदा साफच करून घेते पूर्ण क्लीन केल्यानंतरही बाकीचे पुढचे कामं होतील. त्यानंतर मग बाकीचं मी जे आहे ते किचन सेट करेल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि तुम्ही ते बघू शकता किती प्रमाणामध्ये धूळ वगैरे आहे. एवढं क्लीन करायचं म्हटलं ना तर पूर्ण आम्हाला दोन दिवस लागले. पण मी काही थोडंफार शूट केलेलं आहे, सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. आणि तसा हा म्हणजे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला खूप म्हणजे खूप वेळ झालेला आहे. त्यामागे हे भरपूर रिझन होते, कारण मला वेळ भेटत नव्हता जॉबमुळे आणि सगळ्या गोष्टी मग तुमच्यासोबत शेअर करायच्या भरपूर राहून गेलेला आहे. लवकरच मी शेअर करेन. आणि तुम्ही बघू शकता आधी किती म्हणजे धूळ वगैरे होती आणि आता मी पूर्ण क्लीन केलेलं आहे. अक्षरशः म्हणजे आपली ती तारेची घसणी असते ना, तिने घासून काढले तेव्हा ते निघालेलं आहे बघा. नाही ते एवढं खराब झालेलं होतं. तर सगळे बघा आता एकदम चकाचक झालेलं आहे. अजून दोन तीन वेळेस जेव्हा पुसून घेईल, छान असं क्लीन करेल, ते एकदा तेव्हा एकदा क्लीन होऊन जाईल. तर बघा तुम्ही ते बघू शकतात. त्यामुळे ह्या कोपरा क्लीन करण्यासाठी भरपूर वेळ गेला. आणि आणि दुसरा म्हणजे तो किचन खाली. त्यानंतर इथं फ्रीज लावायचं होतं. म्हणलं एकदा फ्रीज लावल्यानंतर ना खालचा आपण कचरा किती काढला तरी तो व्यवस्थित क्लीन होत नाही. त्यामुळे एकदा तिथं ते करून घेतलं. आणि मग आता तुम्हाला मी म्हटलं जसं की आधी पूर्ण किचन क्लीन करणार आहे आणि त्यानंतरच बाकीच्या गोष्टी करणार आहे. तर मला सोडवायला माझा भाऊ आलेलं होतं, कारण हे आधीच आलेले होते. तर त्यानंतर त्यांनी काय केले, ह्या आधीचं शूट आहे, थोडंसं मागे पुढे झालं. हे कडापे वगैरे यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये धूळ होती, ती सगळी काढून घेतली. कारण म्हटलं ती काढल्यानंतरच आपण बाकीच्या गोष्टी करू शकतो. आणि तुम्ही ते बघू शकता किती धूळ आहे. तर हे सगळं काढल्यानंतर वरती जे आहे ना, आपण जे म्हणतो, तुम्ही काय म्हणता त्याला, सजली म्हणतो बघा आम्ही इथे वरती, त्यावरती तेवढं सिमेंटचे वगैरे तसंच्या तसं होतं. म्हणजे जास्त कुणी सामान नसल्यानंतर एवढं वरती क्लीन करत नाही. तर तुम्ही ते बघू शकता तेवढी ती जी होती ना माती वगैरे ती निघाली, म्हणजे ती सिमेंटचीच असेल. तर एवढं सगळं निघालं होतं. तर आम्ही तिघांनी मिळून मग क्लीन करून घेतलं पूर्ण किचन. आणि सेट केल्यानंतरही तुमच्यासोबत मी शेअर करेनच. तर बघा तुम्ही ते बघू शकता तेवढं सगळं. त्यानंतर मग यांनी फ्रीज क्लीन करून घेतलं. तोपर्यंत मी बाकीचं जे होतं सामान जे किचनसाठी पाहिजे होतं आणि खाली बघा इथं सगळं हे क्लीन केलेलं आहे. त्यानंतर मग मी काय केलं, जे फ्रीजमधले आपले जे काच वगैरे आहे, म्हणजे जे पार्ट आपण सगळे काढून घेतले, ट्रे वगैरे ते सगळ्या जे होतात ना मी क्लीन करून त्या किचनवरती ठेवलं. त्यानंतर मग यांनी थोडंसं सामान जे होतं ना शोधलं जे पाहिजे होतं ते, आणि बेडमधल्या बाकीच्या गोष्टी मग ठेवून दिल्या ज्या की आता गरजेच्या नाही आहे सध्या तरी, त्या त्यामध्ये सेट केल्या. कारण मग पसारा जेवढा कमी होईल ना तेवढी जागा रिकामी होती, नाही तर किती पसारा असतो बघा, पूर्ण तिन्हीच्या तिन्ही रूम तुम्हाला पॅक दिसत असेल एवढा पसारा होता. तुम्हाला किचन पण दाखवते, तरी किचन थोडंसं आहे तरी पण बघा एवढं मी धुवून वगैरे ठेवलं होतं, कारण मग ते डबे वगैरे पाहिजे होते पीठ भरण्यासाठी. आणि एवढं सेट केलं, पण हे काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण एवढं वेळही नव्हता सगळं शेअर करण्यासाठी. कारण इतका वेळ पाहिजे असेल ना तर मोबाईल सेट करायचा, पुन्हा ट्रा जो आहे अँगल चांगला पाहिजे, आपणही व्यवस्थित दिसलं पाहिजे. त्यामुळे तर सगळे व्हिडिओ जे होते ना माझे ह्या व्हिडिओमध्ये तरी सगळे मागे पुढे झालेले आहे बघा तुम्ही. तर मी सेट केल्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला, पण हे जे होतं ना क्लीन केलेलं ते पुढे राहून गेलं. तर सगळ्यात आधी ते खिडकी वगैरे जे होतं ना तर सगळं क्लीन करून घेतलं बघा मी, पूर्ण जाळे वगैरे सगळं एकदा काढून घेतलं. त्यानंतर हे भांड्यांचं जे स्टँड होतं ते धुवून काढलं आणि त्यानंतर मग किचन सेट केलं. त्यानंतर हे पापड ना तयार करून आणलेले होते त्या दिवशीच म्हणलं मग ते थोडेसे सुकत घातलेले होते, कारण मग ते खराब होतील म्हटलं, कारण उन्हात तर घालत नाही आपण उडदाचे पापड. तर तयार करून मम्मीने आदल्या दिवशीच आम्ही बनवले होते आणि दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच इकडं आलो होतो, त्यामुळे मग ते तसेच राहून गेले होते. तर मग मी थोडेसे सुकत घातले. त्यानंतर मग डब्यामध्ये भरून ठेवूया म्हटलं, म्हणजे मग काही टेन्शन राहणार नाही. त्यामुळेच मग मी आता इथं डब्यामध्ये भरून ठेवते आहे, सगळं व्यवस्थित छान भरून ठेवते, म्हणजे पुन्हा मग टेन्शन नको. मग जर ते सुकले नाही ना, थोडंसं ओलसरपणा जरी राहिला ना त्यामध्ये तर मग ते खराब होतात. मग काउंट करून ठेवत होते, म्हटलं बघूया किती झाले तरी. आणि छोटे छोटेच लाटले होते, खूप मोठे मोठे पण नव्हते केले, घरीच बनवले होते मम्मीने आणि आम्ही.
तर तुम्ही ते बघू शकता, सगळे भरून ठेवले. आणि तुम्हाला मी जसं म्हटलं होतं की आमचे दादा येणार आहे, तर तोपर्यंत मग म्हटले भरून होतील, ते येतील तोपर्यंत. आणि मग मी त्यांना घ्यायला जाईल, कारण त्यांना माहीत नव्हतं घर, कारण आम्ही ते पहिल्यांदाच आल येणार होते आज आम्ही आल्यानंतर. तर मग तिकडे जायचं होतं, पिल्लू पण झोपलेला होता, तर त्याला उठून मग घेऊन जाईल म्हटलं. तर सगळेच पापड जे होते ते व्यवस्थित छान मी ठेवून दिलेले आहे, तुम्ही ते बघू शकतात. आणि घर पण जवळजवळ रूम जी आहे तो पूर्णपणे क्लीन झालेलीच आहे, तुम्हाला दिसत पण असेल. त्यानंतर ना मग दादा येणार होते, मग मग संध्याकाळी म्हटलं चला आमरस वगैरे बनवूया, कारण आंब्याचं सीझनच होतं तेव्हा. तुम्हाला मी म्हटलं जसं की हा व्हिडिओ पूर्ण जुना आहे आणि तुम्ही स्टाईल्स वगैरे बघू शकता, एकदम चकाचक मी सगळं काही जे होतं ना तर धुवून काढलेलं आहे आणि किती चमकते बघा, आणि एकदम फ्रेशही वाटत होतं पूर्ण रूम क्लीन केल्यानंतर. तर सगळ्यात आधी रस करून घेतला आमरस जो आहे तो, कारण म्हटलं फ्रीजमध्ये तोपर्यंत थंड होईल थोडंसं खाण्यासाठी. त्यानंतर मग चपाती, भजी, कुरडई वगैरे करणार आहे. आणि पिल्लूला खायचं होतं बेसन, म्हणजे आपलं पिठलं, तर मग तेही बनवायचं होतं मला. तर मग आधी आमरस करून ठेवते म्हटलं. त्यानंतर मग कणिक पण भिजवलेली होती, फक्त चपात्या वगैरे करायच्या बाकी राहिलेल्या होत्या, तर मग त्या करून घेते. आणि या पद्धतीने मग स्वयंपाकही लवकर होतो. तर बघा मी रस करून फ्रीजमध्ये ठेवून दिला. त्यानंतर आता चपाती करायला घेतलं, तोपर्यंत पिल्लू गेले तर बाहेर चक्कर मारण्यासाठी. आणि त्याला जर दादा आले ना एवढा आनंद असतो आम्हाला, खेळायला भेटतं, बाहेर फिरायला भेटतं, गप्पा मारायला भेटतं, वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला भेटतात. मग त्यामुळे मग तो त्यांना जायचंच लगे नाहीच म्हणतो जाण्यासाठी, पण मग जावं लागतं त्यांना पण, मग ते थांबत नाही जास्त दिवस, पण त्याचं चालतं की तुम्ही थांबा. तर तुम्हाला मी तो शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मागे लागलेलं तेव्हा. तर म्हटलं चला तोपर्यंत ते बाहेर गेले तोपर्यंत माझा स्वयंपाक येईल पटापटा. सगळ्या ज्या होत्या चपाती करून घेतल्या. त्यानंतर मग पिल्लूचे बाबाही येतील म्हटलं तोपर्यंत मग मला भजे करायची होती. आणि हा व्हिडिओ मी संध्याकाळी शूट केलेला आहे. तर बघा इथं चपाती करून घेतल्या. त्यानंतर मग तव्यावरतीच म्हटलं चला थोडंसं बेसन करून घेऊया पिल्लूसाठी पिठलं, आणि मग लगेच भजे कुरडे काढून होईल आणि लगेच जेवायला तयार. तर मग तव्यावरतीच केलं, कारण तव्यावरती छान लागतं आणि त्यालाही आवडतं. त्याला आमरस आवडत नाही पण आंबे आवडतं असं आमचं आहे. मग त्याच्यासोबत तो आमरस काही खात नाही, मग असं बेसन किंवा मग भजे जरी खाय करायचे असले ना तरी पण त्याला बेसनच पाहिजे होतं. आणि ह्या ज्या कुरड्या आहे ना तर नवीन केलेल्या आहे ह्या वर्षी, तर तेच मी तुम्हाला दाखवत होते. खूप छान झालेल्या होत्या. एका ज्या होत्या ना एकदम छोट्या छोट्या बारीक बारीक आलेल्या आहे, मी तुम्हाला दाखवेल तो तो व्हिडिओ काय मी तुमच्यासोबत शेअर नाही केला, म्हटलं नंतर करूया. तर मग इथं कुरड्या, पापड, भजे सर्व काय काढून घेते म्हणजे जेवण करण्यासाठी. आणि तोपर्यंत मग सगळीच कामं झालेले होते. तर भजेचं पीठ पण मी मिक्स करून ठेवलेलं होतं. तर म्हटलं कुरडई काढून झाली की लगेच भजी काढूया. तर तुमच्याकडेही असं करतात की, आणि आम्हाला आपण जे आमटी करतो ना त्यापेक्षाही आपण जे याच्यासोबत र आमरससोबत कुरडई जास्त आवडते रसापेक्षा. तर पिल्लू बघा तिकडं काय चाललेलं आहे, काही ना काही आमचे कारनामे चालूच असतात. तर त्याला पापड पाहिजे होता, मग मी तो त्याला तळून दिला. आणि हे पापड हे घरीच बनवलेले आहे तांदळाचे सध्या, पण सगळं काही शेअर केलं नव्हतं. म्हटलं चला आज तरी तुमच्यासोबत शेअर करूया, एवढा वेळही नसतो सध्या माझ्याकडे. आणि हे व्हिडिओ खूप म्हणजे खूप जुने आहेत जे मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करते आहे ते.
तर असो, तर या पद्धतीने मस्त छान सगळं काही स्वयंपाक केलेला आहे. तुम्हाला पुढे दाखवतेच म्हणजे कुरडई पापड भजे काढून झाल्यानंतर काय काय बनवलेलं आहे ते. तर तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि यानंतर तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडेल नक्की कमेंट करून सांगा. तर आज तर साधं सिंपल असं आमचं जेवण होतं. तर तुम्ही काय बनवलं होतं आज नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या जे होतं माझ्या कुरडई पापड पण कसे झालेले आहेत ते पण सांगा. असो, तर तुम्हाला दाखवते आता मी काय काय बनवलेलं आहे ते. आमरस, त्यानंतर चपाती, भजे, कुरडई, पिठलं असं सगळं काही स्वयंपाक बनवलेला होता. आणि आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे. तर म्हटलं चला यांना जेवायला वाढून देऊया. आणि पिल्लूचं बघा तिकडं फ्रीज उघडून असे क म्हणजे काही ना काही चालूच असतं मुलांचं, अजिबात ते शांत बसूच शकत नाही काहीच वेळ, म्हणजे काही वेळ अजिबातच शांत बसू शकत नाही, काही ना काही त्यांचं सुरूच असतं. आणि याच्यानंतरही तो इथून वरती चढून जो आपला पिठाचा डब्बा असतो ना त्याच्यावरती चढून किचन ओट किचन ओट्यावरती चढतो. आणि बघा फ्रीजमधून काही ना काही काढायचं काम चालूच असतं. पहिले त्याला फ्रीज उघडता येत नव्हतं, पण आता उघडता येतं ना, त्यामुळे काही ना काही कामं चालूच असतात. त्यामुळे पडायचं तर भीती वाटते ना, एकदा पडलाही किचन ओट्यावरून तर तसं आता तो ओट्यावरती चढत नाही, पण एकदाच झालं. तर असो, आता इथं मी भजे करून घेत आहे. तर मस्त छान भजे करून गरम गरम त्यांना जेवायला वाढून देते म्हटलं, म्हणजे गरम छान लागतात भजे. तर इथं मग त्यांना दोघांनाही जेवायला वाढून दिलं आहे मी. मग पिल्लूही त्यांच्यासोबतच जेवायला बसला, सगळ्यांना वाढून दिलं. तोपर्यंत मी भजे करून घेतले. आणि पिल्लूचं चाललं होतं की त्याला आमरस नाही खायचं आहे, त्याला भजे आणि पिठलंच खायचं होतं. तर म्हटलं चल तू खाऊया. तर तुम्ही ते बघू शकता आमरस, चपाती, भजे, कुरडई आणि पिठलं असं साधं सिंपल जेवण मी बनवलेलं होतं. मग दोन तीन दिवसानंतर दादा घरी जायला निघाले गावाकडे. तर बघा मी तुम्हाला म्हटलं ना कसं मागे लागायचं असलं म्हणून ही क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यालाही त्यांच्यासोबत जायचं होतं, नाही तर मग तुम्ही जाऊ नका असं त्याचं म्हणणं होतं. त्यामुळे खाली बघा माझ्या पुढे तो पळत आला, मग मी तसंच आले खाली. तर म्हटलं चला खालीपर्यंत दादाला सोडून देऊया. तर मग तोही आला आणि त्याला जायचंच होतं. मग बघा तुम्ही पुढं गेल्यानंतर तुम्हाला मी हट्ट दाखवते, लगेच रडायला सुरुवात झाली आमची. मग त्याला कसं आल्यानंतर ना मग गप्पा मारायला, फिरायला भेटतं, जायला भेटतं बाहेर.